डाव्या हातात असा टाळ पकडला, चुकला. डाव्या हातात तळ हातात टाळ असला पाहिजे बोटीने. हा पकडला, असाच टाळ पकडायचा. उजव्या हातामध्ये असं पकडायचं, असा या दोन बोटात पेन कसा पकडतो असा टाळ पकडायचा. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, माझ्यासोबत नाही, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
बघा आता एकला असा आहे, दोनला सरळ आहे, तीनला इकडे, चारला सरळ, पाचला परत मधी, सहाला सरळ, सातला बाजूला आणि आठला सरळ. ओके, माझ्यासोबत आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता न म्हणता बघा, हे टाळ कीर्तनामध्ये भजनामध्ये वाजवला जातो. हा हा फार प्राचीन काळापासून संत थोर पुरुष कीर्तन भजनामध्ये याला वाजवत आले. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज आदी करून सगळे संत टाळ हा कीर्तन भजनात वाजवत आले, है ना. आता हा टाळ आपण एक दोन तीन न म्हणता तुमच्या लक्षात आलं की एकला मध्ये दाबायचा आणि पाचला मध्ये दाबायचा, तीनला इकडं आणि सातला इकडं आणि बाकी मग उभा, है ना. तर आता न म्हणता आपण वाजवूया. हा.
तू वाजून वाजून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. वा, समजला ना कसं वाजवायचं? तोंड कमी खराब केलं. इतकं छान टाळ शिकवायचं ना असं. फ्रेश राहायचं हा. करा.